मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात आणि तेही तीन हप्त्यामध्ये. आणि ह्या योजनेबद्दल काय काय माहिती आणि कोणाला हे योजना मिळणार आहे तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपयाची सरकारी मदत कायम ठेवताच आता दुसरे अपत्य मुलगी असेल तर महिलांना अधिकच सहा हजार रुपये राज्य सरकार देईल. पंतप्रधान मातृवंदना योजना दोन लागू करण्याची घोषणा सार्वजनिक आरोग्य विभागाने सोमवारी केली. आता हे पाच हजार रुपये दोन टप्प्यात दिले जातील. याचा लाभ कोणाला मिळणार आहे ते बघूया. ज्या महिलांच्या निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्ष आठ लाख रुपयेपेक्षा कमी आहे आणि तसेच किमान अठरा वर्ष व कमाल पंचे पंचावन्न वर्ष असलेल्या महिलांसाठी ही योजना आहे. दुसरे अपत्य जुळे झाले आणि त्यात दोन्ही मुली असतील किंवा एक मुलगी एक मुलगा असेल तरी एकाच मुलीसाठी याचा लाभ मिळणार आहे. दोन्ही मुली असेल किंवा मुलगा असेल, फक्त एकाच मुलीसाठी मिळणार आहे, फक्त मुलीसाठी. याचा लाभ कसा मिळणार तर ते बघूया. कुटुंबातील जोडप्यांच्या पहिल्या अपत्याचा गर्भ राहिल्यापासून त्याचे लसीकरण पूर्ण होईपर्यंत महिलेला पाच हजार रुपये आर्थिक मदत मिळणार आहे, तीही तीन टप्प्यामध्ये. गरोदरपणाची नोंद ए एन एम यांच्याकडे मासिक पाळी चुकल्यानंतर शंभर दिवसाच्या आत केलेल्या पहिल्या टप्प्यात एक हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. सहा महिन्यानंतर गरोदरपणात किमान एक वर्ष एक प्रसूतीपूर्वी तपासणी सोनोग्राफी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहे. तिसऱ्या टप्प्यात आणि अंतिम यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयेचा हप्ता मिळणार आहे, ज्यामध्ये तुमचं बाळाचं जन्मनोंद प्रमाणपत्र तसेच चौदा आठवड्यापर्यंतचे प्राथमिक लसीकरण पूर्ण करण्यास मदत मिळते. आता यासाठी तुम्हाला कुठं संपर्क करायचा ते बघूया. आपल्या कार्यालयात किंवा आशा अंगणवाडी कार्यकर्ती, आरोग्य सेविका किंवा कोणतीही शासकीय आरोग्य संस्था आहे येथे तुम्ही याची आणखीन माहिती घेऊ शकता. याचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कोणतीही प्रोसेस नाही आहे, त्यासाठी आम्ही हे एवढंच फक्त माहिती देण्यासाठी हे व्हिडिओ बनवतो आहे. जर तुम्हाला याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारून घेऊ शकता. तर या योजनेचं नाव परत एकदा सांगतो मी. तर या योजनेचं नाव matru vandana yojana.